पोस्टल बँकिंग सेवांचा परिचय. Introduction to postal banking services. एखाद्या बँकेप्रमाणेच पोस्ट ऑफिस सुद्धा आर्थिक सेवा देतं हे तुम्हाला माहिती आहे का? खात्यात पैसे जमा करणं, विमा म्हणजेच इन्शुरन्स आणि पेन्शनच्या स्वरूपात भविष्य सुरक्षित करण्यापासून ते स्मार्ट गुंतवणूक करण्यापर्यंत आणि कुटुंबियांना पैसे पाठवण्यापर्यंत सगळ्या सेवा पोस्ट ऑफिस देतं. पोस्टाच्या सेवा किंवा टपाल सेवा फक्त संपर्क साधनापुरत्या मर्यादित नाहीत, तर भारतातील आर्थिक समावेशन धोरणासाठी या सेवा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. अतिदुर्गम भागात सेवा पोहोचवून लोकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यामध्येही पोस्ट महत्त्वाची भूमिका पार पाडते. अठराशे ब्याऐंशी सालापासून पी ओ एस बी म्हणजे पोस्ट ऑफिस सेव्हिंग बँक ही एक विश्वासार्ह संस्था म्हणून नावारूपाला आली. बचत खातं, money transfer, chequebook, debit card आणि एटीएम अशा सर्व सुविधा पी ओ एस बी मार्फत दिल्या जातात. सर्वदूर पसरलेल्या कामासाठी ते प्रसिद्ध असून त्यांच्या एक लाख चोपन्न हजारहून अधिक शाखा आहेत. यातील बऱ्याच शाखा ग्रामीण भागात आहेत. हल्लीच इंडिया पोस्ट पेमेंट्स बँक म्हणजेच I P P B ने पोस्ट ऑफिसमध्ये अत्याधुनिक डिजिटल बँकिंग सुविधा द्यायला सुरुवात केली आहे. झिरो बॅलन्स अकाउंट म्हणजे खातं उघडायला ठराविक रक्कम भरायला न लागणं, मोबाईल बँकिंग आणि घरपोच सेवा देण्याबरोबरच I P P B ने सर्व सुविधांची प्रक्रिया सोपी केली आहे. तसंच I P P B मधील खातं पी ओ एस बी शी जोडून व्यवहार अधिक सुलभ करता येतील याची काळजी घेतली गेली आहे. पी ओ एस बी आणि I P P B द्वारे बचत आणि गुंतवणूक या दोन्हीसाठी अनेक योजना परताव्याच्या हमीसकट उपलब्ध आहेत. त्यांच्या सर्व सेवा सुविधा सुरक्षित असून भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त आहेत. याचबरोबर भारतातील लाखो लोकांना विस्तृत श्रेणीतील आर्थिक सेवा ते उपलब्ध करून देतात. आता पी ओ एस बी द्वारे दिल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या बचत योजना आणि गुंतवणूक योजनांची माहिती घेऊया. पोस्ट ऑफिस सेव्हिंग अकाउंट किंवा बचत खाते. नियमित ठेवींमध्ये किमान रुपये पाचशे रक्कम, सोयीस्कर व्यवहारासाठी एटीएम कार्ड, पासबुक आणि चेकबुक. बचत खात्यावर वर्षाला चार टक्के दराने व्याज मिळते. रिकरिंग डिपॉझिट किंवा आवर्ती ठेव आर डी. कालांतराने बचत वाढवण्यासाठी महिन्याला निश्चित ठेवींसह नियमितपणे बचत करणे. ठेवीच्या कालावधीनुसार व्याजदर बदलतो.
टाइम डिपॉझिट किंवा सावधी जमा खाते टी डी. एक, दोन, तीन आणि पाच वर्षाच्या मुदत ठेवीच्या पर्यायांमुळे व्याजाची हमी मिळते. मंथली इन्कम स्कीम किंवा मासिक उत्पन्न योजना एम आय एस, एक रकमी गुंतवणूक योजना. यामध्ये पाच वर्षांसाठी दरमहा व्याज दिले जाते. यामुळे तुम्हाला नियमित उत्पन्न मिळत राहते. सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम किंवा ज्येष्ठ नागरिक बचत योजना एस सी एस एस, ज्येष्ठ नागरिकांसाठीची योजना. आर्थिक स्थिरतेसाठी उच्च व्याजदरासह तिमाही व्याज देयक. पब्लिक प्रॉव्हिडंट फंड किंवा सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी पी पी एफ, पंधरा वर्षाच्या कालावधीसह दीर्घकालीन बचतीचा पर्याय. सेवानिवृत्ती नियोजनासाठी कर लाभ देतो. नॅशनल सर्टिफिकेट स्कीम किंवा राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र एन एस सी, पाच वर्षांसाठीचा सुरक्षित व सरकारचे समर्थन असलेला गुंतवणुकीचा पर्याय. निश्चित परतावा आणि तारण पर्याय. किसान विकास पत्र म्हणजेच के व्ही पी, नऊ वर्ष आणि दोन महिन्यात गुंतवणूक दुप्पट होते. दीर्घकालीन बचतीसाठी परिपूर्ण पर्याय. सुकन्या समृद्धी खाते, मुलींच्या आर्थिक भविष्यासाठी हे तयार करण्यात आले. उच्च व्याजदर दिला जातो. दहा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींसाठी पालकांनी हे खाते उघडावे. महिला सन्मान बचत प्रमाणपत्र, महिलांसाठी दोन वर्षाची योजना, सात पूर्णांक पाच टक्के व्याजदर आणि पैसे काढण्यासाठी सहज सोपी पद्धत. याची वैधता मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. तुमचं आणि तुमच्या कुटुंबियांचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये विमा योजना देखील आहेत. या सेवांचा लाभ घेण्यासाठी काय करावं लागेल? अगदी सोपं आहे. स्वतःचं ओळखपत्र, उदाहरणार्थ आधार कार्ड आणि राहत्या घराच्या पत्त्याचा पुरावा म्हणजेच वीज, पाणी किंवा गॅस बिल, मतदार ओळखपत्र किंवा रेशन कार्ड घेऊन जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जा. खातं उघडण्याचा फॉर्म भरा आणि मग झालं. विद्यार्थी, गृहिणी आणि ज्येष्ठ नागरिक कोणीही हे खातं उघडू शकतं. आता वेळ घालवू नका. तुमच्या स्थानिक पोस्ट ऑफिसमध्ये जा आणि आजच तुमचं आर्थिक भविष्य सुरक्षित करण्यास सुरुवात करा.